भाजपच्या आमदारांची विकास कामांसंदर्भात आज बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये पुणे पिंपरी चिंचवड मेट्रोचा विस्ताराबाबत चर्चा झाली आहे. तर भोसरीमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटची शाखा होणार आहे अशी माहिती आमदार महेश लांडगे यांनी दिली आहे. तर विकास आराखडे सादर करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले.
I I टीसाठी आमच्याकडं आज सत्तर एकर जागा ही I I टीला देण्याचं, नागपूर I I टीला देण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी विषय आज आमचा झाला आणि त्याच्यामध्ये सत्तर एकर जागा कलेक्टरांकडनं संबंधित विभागाला जाईल आणि आमच्या म्हणजे भोसरी मतदारसंघामध्ये I I T येणं याच्या संदर्भामध्ये आम्ही फार मोठी ता-, प-, प्रयत्न केले होते आणि आज त्याचा आज मुहूर्त लागला आणि आज आमच्या भोसरी मतदारसंघामध्ये I I टीच्या माध्यमातून ते आज एक आमचा संकल्प पूर्ण होतो.